उपस्थित भाविक सज्जन आणि श्री स्वामी समर्थ सेवेकरी, 1 ते 10 जून हा कालावधी गंगा मातेचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. भगीरथीच्या दीर्घ कठीण तपश्चर्येनंतर भगवान शिवाच्या आज्ञेने जनकल्याण सृष्टी उपकारासाठी स्वर्गातून पृथ्वीतलावर अवतरलेली ही गंगामाता खरोखरच अत्यंत श्रेष्ठ आहे. आपले त्रिविध दोष पोटात घालून पातकांचा नाश करून पुण्यवंतांबरोबर पापी लोकांचाही उद्धार करणारी तीच विशाल अंतकरणाची माता आहे. तिच्या दर्शनाने दरिद्री लोकांचे दारिद्र्य नाहीसे होते. ही गंगा माता मोक्ष देणारी आहे, स्वर्गलोकात पोचवणारी आहे, शांतता देणारी आहे, सांसारिक तापांचा नाश करणारी आहे. मूर्ख, आंधळे, पांगळे, बहिरे, मुके, ग्रहपीडित, महापातकी, देवांनी त्यागलेले, नरक यातना भोगणाऱ्या अशा सर्वांचा उद्धार करणारी अशी गंगामाता सकल कामना पूर्ण करणारी सिद्ध औषधी आहे. अशा पवित्र निर्मळ गंगामातेच्या या जीवसृष्टी सुजन करणाऱ्या प्राणीमात्रांना अमृत संजीवनी देणाऱ्या गंगामातेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या पर्जन्याच्या कामनेसाठी वरुण देवतेचे प्रतीक म्हणून गंगामातेचा उत्सव साजरा करण्याची पद्धत आहे. दुष्काळाचे सावट पडू नये, योग्य वेळी योग्य प्रमाणात पाऊस पडावा, तप्त धरणीची तृष्णा शांत व्हावी, मनाचा ताप नाहीसा व्हावा यासाठी तिची विधिवत पूजा अर्चा केली जाते. तिच्या पवित्र पावन तीर्थांचा कलश भरून 10 दिवस पूजला जातो. तिच्या मंदिरात अगर महादेवाच्या मंदिरात तिची सामूहिक अनंत उपकार मानून कृतज्ञतेचे फूल उधळून अशीच आमच्यावर पुढेही कृपा असू दे अशी विनंती प्रार्थना केली जाते. या उत्सवाच्या रूपाने आपल्याला आपल्या विशाल व्यापक विचारदृष्टीची लक्षात येते. प्रत्येक उपकार कार्य या उत्सवाच्या रूपाने आपल्याला भारत देशाची विशाल व्यापक विचारदृष्टी प्रत्येक उपकारकर्त्या गोष्टीत देवत्व बघण्याची वृत्ती दिसून येते. धन्य तो देश जेथे पवित्र गंगा मातेची पूजा होते.